नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव आज कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर जाणून घेऊया आजचे सोलापूरचे रिअल कांदा बाजार भाव कसे निघाले ते. बाजार समिती सोलापूर कांदा आहे लाल. तर मित्रांनो, लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे तीस हजार आठशे वीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तीस हजार आठशे वीस क्विंटलची आवक असून तर कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे सोलापूर बाजार समितीमध्ये, म्हणजेच मीडियम कांद्याला सरासरी भाव मिळाला आहे अकराशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा दोन हजार रुपये प्रति क्विंटल विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.